बीडमध्ये कोयता आणि सत्तूरनं एका तरुणाला आधी धमकावण्यात आलं आणि त्यानंतर त्याच्यावरती हल्ला करून गंभीर जखमी केलंय. विशेष म्हणजे ह्या मारहाणीचा व्हिडिओ सुद्धा तयार करण्यात आलाय, जो सोशल मीडियावरती व्हायरलही करण्यात आलाय. जखमी तरुणावरती खासगी रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. या प्रकरणी 4 जणांविरुद्ध गुन्हा नोंदवण्यात आलाय, तर एकाला अटकही करण्यात आली आहे. शेख अलीम अनिस असं मारहाण झालेल्या तरुणाचं नाव आहे. तो बीड शहरामधल्या तेलगाव नाका परिसरामध्ये राहतो. 24 जुलैला रात्री 4 जणांच्या टोळक्यानं त्याला तेलगाव नाका परिसरामध्ये गाठलं. कोयता आणि सत्तूरची धमकी देत त्याचा व्हिडिओ सुद्धा काढला. त्यानंतर शिवीगाळ करून कोयता आणि सत्तूरनं त्याला मारहाण सुद्धा केली. यामध्ये अलीमच्या डाव्या हाताला गंभीर दुखापत झाली आहे. उपचारासाठी त्याला आधी जिल्हा सामान्य रुग्णालयामध्ये दाखल केलं आणि नंतर कुटुंबियांनी त्याला एका खासगी रुग्णालयामध्ये दाखल केलं. त्याच्या हातावरती शस्त्रक्रिया सुद्धा करण्यात आली आहे. या प्रकरणी शहेबाज अब्बास पठाण, शेख आदिल शेख मुजीब, शेख नुमान आणि अन्य एका विरुद्ध पेठबीड पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा नोंदवण्यात आलाय. पोलीस अधिक तपास सुद्धा करतायत.
आलेला आहे. व्हायरल व्हिडिओमध्ये एका मुलाला किती जणांना अटक झालेली आहे?
हां, तर शेख आसिफ शेख अनिस या व्यक्तीला काही इसम, तीन इसम मारतानाचा व्हिडिओ समाज माध्यमावर व्हायरल झाला होता. त्याची उपचार केल्यानंतर फिर्यादी याची फिर्याद नोंद करून पेठबीड पोलीस ठाण्याला CR number 212/2025 प्रमाणे गुन्हा दाखल केलेला आहे. त्यातील एक आरोपीला अटक केलेली आहे. उर्वरित आरोपीचा शोध घेऊन अटक करत आहोत. त्यासाठी तपास पथक रवाना केलेले आहे.
काय आहे का? कारण धारदार शस्त्राने वार केलेला आहे, व्हिडिओ देखील व्हायरल आहे.
त्याच्यावरती उर्वरित आरोपी अटक करून त्याचा सखोल तपास करून पुढील कारवाई तुम्हाला माहिती देतो आम्ही.
पडला आणि नंतर मारहाण झाली, काय नेमकं प्रकरण?
त्याबद्दलच तपास चालू आहे. तपास पूर्ण होताच तुम्हाला माहिती देऊ आम्ही.